नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Police Bharti या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पोलीस भरतीची जाहिरात आता या वर्षी येणार आहे, या संदर्भात तर कुठलाच प्रश्नचिन्ह राहिलेलं नाही आहे. याच्याविषयीची बैठक जी आहे तर ती देखील आयोजित केली जाणार आहे. जवळपास 10,000 पेक्षा जास्त पदांसाठी वॅकन्सी येऊ शकते, म्हणून तुम्ही जर अजूनही तयारी सुरू केली नसेल, अजूनही तुम्हाला चान्स आहे, तयारी लवकर सुरू करून द्या. बघा 15/4/2025 रोजी बघा महाराष्ट्र शासन मुंबई पोलीस यांच्या मार्फत आलेलं हे नोटिफिकेशन आहे. हे नोटिफिकेशन त्यांचं इंटरनल आहे, त्याचा आपल्याशी काही संबंध नाही, परंतु त्याचा जो विषय आहे तर तो आपल्याशी संबंधित आहे. विषय काय होता? police bharti 2024-25 ची पूर्वतयारी बैठक. म्हणजे त्यांना काय करायचंय, पोलीस भरतीसाठीची त्यांना प्लॅनिंग करायची आणि त्याच्यासाठी त्यांनी बैठक बोलवलेली आहे. ही बैठक कधी होणार आहे बघा, 17/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता ही त्यांची इंटरनल बैठक असेल. याचा काही रिपोर्ट अहवाल वगैरे बाहेर येणार नाही. म्हणजे शासन काय करतंय, वेगवेगळे पाऊल ठेवतंय, ज्याच्या माध्यमातून आपल्याला कळतं की ही पोलीस भरती जी आहे तर ती होणार आहे. आलं तुम्हाला लक्षात? तर हे अशा पद्धतीने ही जे आहे एक महत्वाची अपडेट आलेली होती. मागे देखील आपण अपडेट पाहिली होती की 15 सप्टेंबर पासून 10,000 पोलिसांची भरती होणार आहे. आता यांना 10,000 पोलिसांची भरती करायची तर कशा पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यानुसार जागा असतील, आकृतीबंध असतील, आरक्षणानुसार जागा असतील, तर या सगळ्यांचा हिशोब मांडणी त्यांना जी आहे तर ती करावी लागणार आहे. तर त्या संबंधीची त्यांची तयारी जी आहे तर ती सुरू झालेली आहे. सप्टेंबर महिन्यापासून लवकरच आपल्याला मैदानी चाचणी आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला परीक्षा जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. जवळपास 10,000 पदांसाठी भरती जी आहे तर ती होऊ शकते. आणि यावेळी मित्रांनो कॉम्पिटिशन खूप तगडं असणार आहे. 10 लाख पेक्षा जास्त अर्ज येण्याची शक्यता आहे. आणि या अर्जांमधून जर तुम्हाला 10,000 मध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर तुमची तयारी व्यवस्थित पद्धतीने जी आहे तर ती असलीच पाहिजे. आणि ही तयारी तुमची कशी चालू आहे, कुठ पद्धतीने चालू आहे हे जाणून घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम ते म्हणजे टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज मिळत असेल तर ही खूप चांगली अशी गोष्ट आहे. आणि हेच इन्फिनिटीने लॉन्च केलेलं आहे बघा, फ्री मेगा टेस्ट. ही मेगा टेस्ट आपण जे आहे दर शनिवारी घेत असतो. दर शनिवारी सकाळी 10:30 वाजता आपली ही टेस्ट असते. बघा पुढची टेस्ट होणार आहे बघा, तर 13 एप्रिलला झालेली, 20 एप्रिलला, 27 एप्रिलला, आता 4 मे, 11, 18, 25, 1 जून. तर अशा पद्धतीने हे येणाऱ्या तारखेस या ज्या आहेत तर त्या परीक्षा होणार आहेत. आता नुसती टेस्ट नाही होणार, टेस्ट झाल्यानंतर त्या टेस्टचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला आपल्या Infinity Police Bharti या चॅनलवर जे आहे तर ते बघायला मिळणार आहे दुपारी 2 वाजता. दुपारी 2 वाजता. म्हणून तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. टेस्ट ही पूर्णतः ऑनलाईन होणार आहे आणि पूर्ण विषयांची तयारी असणार आहे, म्हणजे 100च्या 100 प्रश्न असणार आहे. त्याच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा नावाचं अकॅडमी नावाचं आपलं ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करा आणि त्याच्यावर तुम्ही टेस्ट सिरीजसाठी एनरोल करू शकता. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा. तसेच ज्या उमेदवारांना फुल बॅच जॉईन करायची असेल लेखी परीक्षेसाठी तर त्यांच्यासाठी आपण ध्येय बॅच 2.0 लॉन्च केलेले आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये जे आहे तर ते असणार आहे. ही बॅचचे ऍडमिशन ऑलरेडी सुरू झालेले आहे. या बॅचची प्राइस आपण फार कमी ठेवलेली आहे, आता फक्त 999 रुपये ठेवलेले आहे. तर या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. आणि या बॅचला एनरोल करण्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा हे जे ॲप आहे तर ते तुम्ही डाउनलोड केलं पाहिजे. आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.